की आपला एक रुपयाचा पिक विमा तो अखेर बंद करण्यात आलेला आहे. आज लोकमत पेपरला याबद्दल सविस्तर नोटीस माहिती दिलेली आहे. तर आपल्याला आता एक रुपयाचा पिक विमा भरणे या सालापासून बंद करण्यात आलेले आहे. तर आपल्याला पूर्वी एका वर्षाच्या पूर्वी जसे आप विमा पासून विमा भरण्यात येणार आहे. जसे की खरीप पिकासाठी आपल्याला दोन टक्के विम्याची रक्कम भरायची असते आणि रब्बी पिकासाठी विम्याची रक्कम दीड टक्के भरायची असते. तर याप्रमाणे आपल्याला विम्याची रक्कम आता आपल्याला भरावी लागणार आहे. दरवर्षी प्र आपल्याला गेली वर्षीपासून शेतकऱ्याला फक्त एक रुपयामध्ये विमा भरायचा होता, परंतु या वर्षीपासून हा बंद करण्यात आलेला आहे. आपल्याला पिक विमा जशा प्रकारे भेटतो त्याच प्रकारे आपल्याला विमा भेटणार आहे. तर ही छोटीशी अपडेट आपल्यापर्यंत घेऊन आलेला आहे आणि या ही माहिती महत्त्वाची जर वाटत असेल तर आपण आपल्या जवळच्या शेतकऱ्यांना शेअर करा आणि त्यांच्याशी जर आपल्याला या माहितीबद्दल काही शंका आशंका असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमचे हा एक रुपयाचा विमा बंद झाला आहे याबद्दल काही मत असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, लाडकी बहीण योजनेचा तीस तारखेला येणार हप्ता पैसे जमा झाले नसल्यामुळे, म्हणजे मंजुरी भेटली नसल्यामुळे वित्त मंत्रालयातून, त्यामुळे पडला नाही तीस तारखेचा. आज आपल्याला महाराष्ट्र शासन जी आर या साईटवर वित्त मंत्रालयाकडून लाडक्या बहिणीचे जे यो अनुदान आहे त्यासाठी पैशाची म्हणजे अनुदानची परमिशन मिळालेली आहे. तर आपले ला लाडकी बहीण योजनेचा हप्ता लवकरात लवकर पाच ते सहा दिवसात पडण्याची शक्यता आहे. तर आपलं लाईव्ह येथे थांबूया. जय हिंद, जय शिवराय.
शेतकऱ्यांना आता विमा आलेला आहे. काही शेतकऱ्यांना कोण्या खात्यात आला हा विमा माहिती नाही, तर सर्व शेतकऱ्यांनी आपल्या डी बी टी लिंक असलेल्या खात्यात हा विमा करून घ्यायचा आहे. तर शेतकऱ्यांनी त्या खात्यात आपला विमा चेक करून घ्या. महत्त्वाची सूचना. दुसरी गोष्ट, लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकरात लवकर मिळणार. महाराष्ट्रामध्ये चर्चेत असलेला मुद्दा म्हणजे एक रुपयाचा पिक विमा बंद, याबद्दल आपण अगोदरच बोललेलो आहोत. आणि आपल्या चॅनलवर जे जे व्हिडिओ बघतील त्यांचं आपलं सहर्ष स्वागत. लाईव्ह असलेल्या सर्वचं सहर्ष स्वागत. आपल्या यूट्यूब चॅनलचे दीड हजार प्लस सबस्क्रायबर झाले, त्याबद्दल आपण सबस सबस्क्रायबर लोकांचं आणि व्ह्युअर्सचं सर्वांचं मनापासून आपले आभार मानतो.